नमस्कार मैत्रिणींनो, निकिताज ग्लॅम वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्या सिंपल साडीलाही स्टायलिश आणि आकर्षक लुक देते ते म्हणजे त्या साडीवरील blouse. आपली साडी आकर्षक दिसण्यासाठी त्या साडीवरील blouse ही आकर्षक असणे इम्पॉर्टंट असते, खूप जास्त महत्त्वाचे असते. सध्या साड्यांप्रमाणेच ब्लाऊजमध्येही नवनवीन फॅशन्स आणि ट्रेंड्स पाहायला मिळत आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या मोरपंख ब्लाऊजचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा प्रकारचे मोरपंख ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहे. हेवी एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये हे blouse असून प्युअर सिल्क फॅब्रिकमध्ये येते. या ब्लाऊजवर मोरांचे आकर्षक असे एम्ब्रॉयडरी वर्क आपल्याला बघायला मिळते. तसेच या ब्लाऊजला आणखीन आकर्षक लुक मिळतो. हे blouses तुम्ही साडीवर मिसमॅच करून देखील घालू शकता. ब्लाऊजच्या बॅकवर आणि स्लीव्जवर अशा प्रकारचे पिकॉक डिझाईन्स असल्याने ते ब्लाऊजला खूप रॉयल लुक देतात. सध्या साडीवर मॅचिंग blouse न घालता अशा प्रकारचे डिझायनर blouse घालण्याची खूपच जास्त fashion आणि ट्रेंड आहे. तसेच जुन्या सिल्क साड्यांवरही किंवा पैठणी साडीवरही तुम्ही असे डिझायनर blouse घालून सुंदर लुक क्रिएट करू शकता. तसेच सॅटिन सिल्क किंवा कॉटनच्या साड्यांवरही तुम्ही असे blouses मिसमॅच करून ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye bye.